दहा जानेवारीला आमदार अपात्रतेवर निकाल जाहीर केला त्यानंतर विशेषतः काही पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते समाजात एक गैरसमज पसरवायचा प्रयत्न करत आहेत लोकशाहीच्या हितासाठी म्हणून ते काही गैरसमज आहेत या संदर्भातलं स्पष्टीकरण लोकांसमोर येणं अत्यंत आवश्यक आहे असं वक्तव्य नार्वेकर यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे टू द चीफ इलेक्शन कमिशनर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया निर्वाचन सदन अशोका रोड नवी दिल्ली रिस्पेक्टेड सर शिवसेना On 17 December 2012, by Election Officer uh, Shri Bayakrishna Joshi, Advocate, High Court, Mumbai, application-stroke nomination forms were invited for the post of Shiv Sena Paksha Pramu, National Executive, Shiv Sena leaders, and deputy leaders. The last date of receiving the nomination was up to 3 PM on 12 January 2013. There was one nomination form received for the post of Shiv Sena Paksha Pramu. Nine forms were received for the post of Shiv Sena leaders, and total 21 forms were received for the post of deputy leaders. All these forms were scrutinized on the 15th Jan 2013 as stipulated in election notice and were found to be in order and declared valid by the election officer. Election to the above post were held on 23rd January 2013 at Shiv Sena Dadar, Mumbai. As per the program declared, vide election notice. All the candidates were declared elected unopposed, as the number of forms that was received equaled the number of posts. The election results were declared by the election officer in the presence of the representative member. Elections were held in free and fair atmosphere as per the democratic principles and guidelines set up by election commission of India. We submit your will. We submit your way the election results declared by the election officer. After the election procedure was completed, Sena Paksha Pramukh

त्याला परत डिस्क्वालिफिकेशन अपात्रतेची कारवाई त्याच्यावर चालू करणं त्यामुळे अशी भूमिका घेणं हे संसदीय लोकशाहीसाठी अत्यंत अयोग्य असं मी माझ्या ऑब्झर्वेशन मध्ये क्लिअरली म्हटलं रिटन ऑब्झर्वेशन राष्ट्रीय कार्यकारिणीचं असणं आवश्यक आहे नंबर एक आणि नंबर दोन आपण जर विचार केला तर मी डिसेंट बद्दल पण माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे केवळ राजकीय पक्षात मतभेद असण म्हणजे राजकीय पक्षात व्यक्तीने आपल्या स्वच्छेने राजकीय पक्षाचा त्याग केलाय असं समजणं चुकीचं कारण डिसेंट हे डेमोक्रेसी मधलं कार्डिनल प्रिन्सिपल आहे डिसेंट म्हणजे मतभेद असणं हे प्रत्येक लोकशाहीत अभिप्रेत आहे असणारी ही भूमिका आहे आणि जर का आपण असं ग्राह्य धरलं की अध्यक्षांची भूमिका म्हणजेच संपूर्ण पक्षाची भूमिका उद्या जर अध्यक्षांनी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जायचा निर्णय घेतला तर ती भूमिका पक्षाची भूमिका समजून सगळ्यांना त्यांच्या पाठी आणि नंबर जर का अध्यक्षांच्या विचाराच्या विरुद्ध जर पक्षातील इतर लोकांनी एखादं मत व्यक्त केलं विधान हे रेकॉर्ड वरतीच नाही आणि त्यामुळे त्याच्यावरती मला काही ऑर्डर पास करणं गरजेचंच नाही आहे नंबर एक नंबर दोन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पण ज्या वेळा वेळेला आदरणीय कैलासवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ज्या वेळेला या मध्ये अमेंडमेंट केली ती इलेक्शन कमिशनचा जो निर्णय होता ती इंटर पार्टी डेमोक्रेसी असायला पाहिजे त्याच्या अनुषंगानेच ही म्हणजे त्यावेळेला पण त्यांना अभिप्रेत हेच होत की संघटनेत डेमोक्रेसी असणं आवश्यक आहे आणि म्हणून सर्वोच्च पद जरी शिवसेना प्रमुखांचं होतं पण निर्णय घ्यायचा सर्वोच्च अधिकार हा राष्ट्रीय कार्यकारणीला होता हे सगळं त्यांचं कॉन्स्टिट्यूशन मध्येच उल्लेख आहे